ये क्या हुआ?
कैसे हुआ?
कसला हाय?
बघ तर मग काय हा.
चांगली भेटली तरी पण 1.5 तासात. अजून भेटली असती पण मध्ये गडबड केली, इकडे आले होते. ओटी आहे. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर सकाळी बघितलं तर आपण काम करत होतो, त्याच्यानंतर मूड झाला की किरव्यानं जायचं म्हणून. भरपूर दिवसानंतर आलो नव्हतो, तर आता आम्ही आलो इथे किरव्याना. म्हणजे पगोल्यानेच पकडणार आहोत. ओटी आहे तरी पण ह्या साईडला पाणी भरपूर आहे, तर इकडच्या साईडला आपण असे टाकणार आहोत. नवीन ठिकाण आहे एकदम, म्हणजे जुना, पहिला एकदम पहिला स्टार्टिंगला आम्ही इकडे यायचो, एकदम जुना म्हणजे जुना, भरपूर जुना आहे. तर हे बघा आता तयारी चालू आहे, माया आहे. हा बघा पगोल्या बांधते आता. मागच्या वेळेस आपल्या 3 पगोल्या गायब झाल्या, हरवल्या, मीच हरवल्या त्या. पाणी भरपूर आहे त्याच्यामुळे गेल्या, त्या दुसऱ्या ठिकाणी गेलो होतो. या साईडला पाणी बघा. तर आता मी पण घेतो फटफट लवकर लवकर आज बांधून. आज आपली ताजी आहे एकदम, आत्ताचीच आहे, एकदम ताजी. कशी नसेल का त्याच गेल्या काय नाही,
असे आणलेच ना.
कुत्र्याने चावलं ना साल्याने. सगळं असतील कोमटा एमटा तेवढी लागतील आज.
दादा स्वप्न बघून आलास?
नाही, स्वप्न नाही बघितलं, वातावरण तसं टाईट आहे आजचं.
स्वप्न बघून आलास त्याच मग भेटत नाही.
भेटत नाही, तोच तर मेन आहे ना. पण नाही, स्वप्न नाही बघितलं, पण आज भेटणार. ताजे असाय लागतील का नाही काय माहीत, तरी पण लागणार. हे बघ, कुत्र्याने चावलं ना पिसाल्याने. थोडी तरी कुबट पाहिजे होती नाही.
चालतंय एवढं काही नाही, ताजेला पण लागतं.
तुला वास तर गेला पाहिजे किरव्याला. मी इथे टाकू या 2-3, लांब लांबच टाकायला लागतील ना. इथे टाकतो मी. जुनी जागा आहे आपली, जुनी जागा.
तर चला आता 15-20 मिनटं झाले आम्ही तिकडे टाकसपर्यंत. ये इथं आहे पहिली पगोली, इथं आहे. तर आता माया जाते उचलायला, बघूया काय लक घेऊन आलाय सोबत तो. आमट्या काढ, इथं आहे काय? डायरेक्ट नाही आली तर डायरेक्ट खेच. दिसतंय काय होता? अशोक कोमटा आमटा होता, आमटा. टाक, लांब टाक, लांब टाक, इकडे टाक लांब. हा तो तिथं आला तरी पण आतमध्ये जाईल. पहिलाच आमट्या घालवला. छट साईडला बसलेला काय बरोबर नीट उचलता येत नाही.
साईडला बसलेला,
बघूया, पहिल्याच पगोलीत आमट्या घालवला नाही, आता दुसऱ्या पगोलीत काय करतोय तो. खेच फास्ट. कोमाट कोमाट घालवला ना परत. फक्त अशी वर खेच बस. बघूया तिसरी पगोली उचलतंय आता तरी काय करतोय तो. तिसरी पगोली पण फेल जवळ मारला ना वाटतं. नाही नाही नाही. पाचवी पगोली बघूया आता तरी काय बरकत करताय तो. आला? हा पाचवी पगोली पण फेल. तर सहावी पगोली उचलायला मी जाते आणि पहिलीच. देवा इज्जत राखून ठेव रे बाबा. आणि शपथ कोमाट
उडी मारला
वाटतंय. ही तंगडी बांधली इथली एकच. काय भवानी झाले.
हाय
भवानी. जय रावजी बुवा, चांगली शिरवी लागू दे. आगे हे असा ठेव आतमध्ये. हां. अरे बाबा, खाजणी आहे ते बांधताना येणारच. असं काय बोलतोस तू पण? जरा काय ओके ना? एक आपली टेक्निक आहे बाबा. जायचं मग आतमध्ये? आतमध्ये हात खाली तर दे अशी. उतरत होता ते गेला. गेला तो गेला. या. दे. पिशवी. आता आमचा प्लॅन फिसकटलेला आहे. हा बघा, आता बघूया, ही एक पुन्हा एकदा उचलते दुसरी फेरी. कोमाट अशा खरोखर काढला. तर प्लॅन असा झाला की आता पाणी पूर्ण उतारलाय, ओटी झाली. आम्ही लेट आलो होतो, त्याला माहीत नव्हतं काय आहे ओटी की भरती, त्याच्यामुळे आम्ही असंच आलो होतो सहज. पण आता काही किरवी लागत नाही, दोन तीनच लागलेत. तर आता आम्ही असा विचार केला की घरी जायचा, घरी जाऊन संध्याकाळी येऊ. चलो, शाम को मिलते, बडा बडा खेकडा निकलते. काय स्वप्न बघून आला होता आणि काय झालं, काय झालं नाही. संध्याकाळी नक्की मोठे मोठे भेटणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, स्किप करू नका. संध्याकाळी प्रत्येक पगोलीत 1-1 किलोचा खेकडा आहे.
एवढा मोठा स्वप्न बघितलं.
स्वप्न नेहमी मोठी बघावी.
चल कडक. आता काढणार. मोठा मोठा आला, आला रे, आला आला. तो तो दिसला हो मला. आय शपथ, केवढा होता रे, पडला. वाट लावलीस. नक्की काढणार बोल, पक्का पक्का. हाय हाय, दिसतंय दिसतंय रे, केवढा तरी आहे. आला आला आला, शाबाश, वा. आय शपथ, खरोखर आला. आय शपथ, कसला काढलायस. हा बघा, हा पहिलाच गेला होता, पहिल्याच पगोलीत गेला होता तो. फर्स्ट उचलली होती तेव्हा गेला होता, पण तो आता भेटला. लांब टाकली म्हणून भेटला तो. कसला, ओ हो माय गॉड.
बघ.
बा बा बा, बाहेर काढ, बाहेर काढ, बाहेर काढ. धरला ना.
अटणी बाहेर पडेल, चटणी बाहेर पडेल.
सगळी चटणी काढील. ओ बाबा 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 बा, ये क्या हुआ?
कैसे हुआ?
कसला हाय.
बघ तर मग काय हा.
कमी पडेल का काय?
कमी पडणार आहे.
चल.
बघ, हाच होता पहिलाच पहिल्याच भवानीचा.
थांब रे बाबा.
हम्म हम्म.
कबय कबय.
हे बघ, यांनी माझी गोची केला. खतरी का है खिलाडी. घे, दाब त्याला, दाब हा अंगठ्याला दाब. बांध. रशी कमी पडली, मी बोलला ना. अटणीच आहे ना, तेव्हा रशी कमी पडले.
असे टाकले तर भेटतील नाही.
जे भरतीला पाहिजे.
नाही.
भरतीला कडक भेटतील.
ओटीला पण.
हा बघा.
कर ना.
तर ना काय.
चला, आता आम्ही चाललो घरी. हे बघा, भोजा विस्तार बांधला. एक तीन भेटलीच चांगली. संध्याकाळी पुन्हा येऊ.
चांगला एक भेटला.
ऊन बघा कसला कडाक्याचा ऊन आहे, एकदम कडक आहे कडक. मी छत्री घेऊनच आलो होतो, आपल्याला माहिती होता ऊन जोरात आहे. वा, आपली छत्री. चलो, अभी हम निकलते.
हा डक्कर आहे, कडक कडक दोन आहेत ना, मग गलीला सत्या चांगली.
ए बिग बाय हा.
चालेल मग कडक.
काय कवतच.
तर चला मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे, 7 वाजले, आपण 5ला आलेलो, 5:30ला. तर व्हिडिओ काही करायला जमली नाही कारण की पाऊस वगैरे होता त्याच्यामुळे. तर आता आपल्याला भेटलीत तरी पण 1.5-1 तासात ही बघा चांगली भेटलीत किरवी. हे बघा, ही काही व्हिडिओची मजा घेता आली नाही, तरी पण व्हिडिओ पूर्ण बघा आणि एंडिंगलाच टाकू आपण. चांगली भेटली तरी पण 1.5 तासात. अजून भेटली असती पण मध्ये गडबड केली, इकडे आले होते. ओटी आहे, आता भरती लागेल. सनसेट बघा, हे बघा, हे वागले आता संध्याकाळ झाली की वरती येतात आणि कावले संध्याकाळ झाली की खाली जातात. तर हे बघा किती आहेत वागले, भरपूर आहेत. हे बघा,
आपल्याकडे वागलं बोलतात,
वागलेच आहेत ते, वागलेच बोलतात त्यांना. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, tata, thank you watching.